नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्ये गोट्या गीते याचा कसून शोध पोलीस घेताना दिसतात.
मी ज्ञानबा मारुती गीते उर्फ गोट्या. की एक काय गोष्टी होत चालल्यात की माझ्यावर इतके दरोड्याच्या केस, कोण्या आया बहिणीली म्हणजे मुलीली उचलून आणतो, घरातून टाकून देतो, की असं हे राजकीय लोक म्हणतात की माझे कोणासोबत संबंध आहेत, वाल्मिक अण्णा कराड सोबत. ते त्या काही गोष्टीमुळं तिथं मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे की अगर त्यांना मी कुठं हे केलेलं नाही, अगर काय संबंध नाही माझा. पण हे जितेंद्र आव्हाड, संदीप सोनवणे खासदार साहेब आणि काही ते दामन्या मॅडम, की दामन्या मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं, कोणातरी मुलीला घरातून उचलून येतो. अरे बाबा, माझ्यावर ते गुन्हा कुठे दाखल आहे ते दाखवा माझ्यावर. आणि पुन्हा हे जितेंद्र आव्हाड साहेब हे तर वंजाऱ्याचे आहेत. मला तर मी वंजारे असून ह्यांची लाज वाटते मला ह्यांची, की ते म्हणतात की मी मुखवटा चोरला कुठला तरी मंदिरचा. अरे त्याचा त्याचा नंबर हे असेल, माझ्यावरती केस दाखल झालेले असेल ना, ते तुम्ही हे करा ना माझ्यावर. आणि ह्यांनी इतके मला असं की वाटतंय मला आता पटरीवर बसलो, इतके गुन्हे माझ्यावर हे करायले, ते आपले गुन्हे दाखल आहेत, जे गुन्हे दाखल आहेत मला सजा होईल, हे होईल, पण विनाकारण हे दरोडे, चोरी, पुन्हा हे खेला खंडणीचा हे करतोय, त्याला वाल्मिक अण्णा अण्णा कराड कोण हे यांचा राईट हँड आहे. अरे बाबा, तुम्ही असं बिनबुडा आरोप करू नका. तुम्ही तुमच्याकडे जे माहिती आहे तुम्ही हे करा ना news ला. आणि तुमच्या त्याचे ते नंबर असतात, आपलं केस नंबर असते ते बघा, माझ्यावर जे आहेत ते नंबर हे करा तुम्ही. आणि तुम्ही असे फुकट आरोप हे ते करू नका. आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला? अरे जितेंद्र आव्हाड जे आहेत, मी मला बदनाम का करायला ते जितेंद्र आव्हाड वंजारी असून मला वाटतंय ते वंजारी समाजाचा नाहीयेच. ते काय दिवसापूर्वी आमचा माझ्यासोबत माझा म्हणजे बारका भाऊच मानित होतो मी त्याला, जे आमचा बापू आंधळे सरपंच आमचे, त्यावेळेस आम्हाला त्या बबन गीतेनं आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घरापाशी, त्या महादेव गीतेच्या घरापाशी. त्यावेळेस आमचं पैसे आणलेच का तू बापू, हे ते बोला बोलीत थोडं शिव्या देताना हे चालू झालं आमचं. आणि त्याच्यानंतर त्याला माझ्या समोर त्याला गोळ्या घातल्या, मला मला दोन गोळ्या घातल्या ते महादेव गीतेनं. आणि त्या बबन गीतेनं माझ्या समोर त्या माझ्या मित्राला जीवासारख्या माझ्या समोर गोळ्या घालून मारलं त्या बबन गीतेनं. आणि त्याच काहीच बोलत नाहीये जितेंद्र आव्हाड. आणि तो काय करतो आता की म्हणतो हे असं झालं तसं. आणि का रे बाबा, जितेंद्र आव्हाड तुमच्या पक्षाचा शरद पवार गटाचा ते प्रदेश उपाध्यक्ष ना प्रदेश अध्यक्ष का उपाध्यक्ष मला तेवढी माहिती नाही. त्याचा ते बबन गीते तुमच्या सोबत होता, तुमच्या पक्षातला, आणि त्यानं त्याच्या डोळ्या डोक्यामध्ये गोळ्या घातल्या त्यानं. आणि त्यावेळेस काय झालं तुमचं? त्यावेळेस का उठाव घेतला नाही तुम्ही? ते बी वंजारी होता. अगर इकडे बघा, संतोष देशमुख काय विषय नाही, आपला वंजारी समाज नसला, मराठा समाज असला तर काय घेणं देणं नाही, पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे. संतोष देशमुखला त्यांच्या आरोपीला फाशी शंभर टक्के भेटलीच पाहिजे. कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाशी भेटली पाहिजे. पण तुम्ही वाल्मिक अण्णा कराडच्या माग विनाकारणच की हे आपलं गोरगरिबी जनतेचे हे करतो, तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला. पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आलते, त्यांचं काही गरज नव्हतं. तुमचा व्हिडिओ आलाय तिथं, जितेंद्र साहेब तुमचा व्हिडिओ आला तिथं की धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं, मी कुठं आलो का? अरे बाबा, ते पक्षामुळे हे ते आले असतील, मग तुमच्या पक्षाची सभा होत्या, तुम्ही बी यायचं ना परळीमध्ये, परळीमध्ये या बीडमध्ये या, काही अडचण नव्हती तुम्हाला, आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला. पण तुम्ही असं धनंजय मुंडे साहेबाला बी टार्गेट करू नका. धनंजय मुंडे साहेबाला तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड, काय रे बाबा, का गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला विचारा की अण्णा कोण आहेत ते, ते दैवतच म्हणतील, कारण त्यांच्यापाशी जे आहे ते आपलं कोणी बी येतील, त्यांना काय अडचण आहे ते हा बोला, ताई बोला, आई बोला, भाऊ बोला, शब्द असते. आणि असं नाही अण्णाचा आणखीन शब्द ए बोल रे मला एक, तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी. पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब, तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण वंजारी समाजाचे आहेत म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंजारी समाजाचे आहेत म्हणून, पण ते असं हे करू नका तुम्ही. जर करायचं असलं तर करा, पण विनाकारण माझ्यावर बी तुम्ही, आणि माझ्यावर का करायला तुम्ही, मला कळायला मला की मी त्या बबन गीतेच्या तीनशे दोन मधला फिर्यादी, मी तीनशे सात माझ्यावर दोन गोळ्या लागल्या होत्या माझ्यावर, आणि त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? तुम्ही आव्हाड साहेब तुम्ही कुठं होतात? तुम्ही वंजारी समाजाचे, तुम्ही तुम्ही कुठं होतो त्यावेळेस? आणि तिथं आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायल्यात की मी काय करतोय म्हणा की महिलाला उचलून नेवतोय आणि ते महिलाला उचलून आणून टाकतोय. आणि परळीतल्या कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गावात जाऊन, माझं गाव नंदगाव गाव आहे, तिथं चार हजार लोकसंख्या आहे, तिथं जाऊन माझ्या विरोधात कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की गोटू गीतेनं काय असं केलंय म्हणून, त्यावेळेस मी आहे का मी स्वतः फाशी घेऊन मरतो, अगर असं पटरीवर पडून मरतो मी. पण तुम्ही आहे का तुमच्या राजकारणासाठी पोळ्या भाजू नका तुम्ही. आणि तुम्ही अण्णाच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड, तुम्हाला हेच माझं स्पष्टीकरण. मी काय विषय नाही माझं, तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण मान म्हणायलात माझ्यावर, कुठं आपलं आळंदीतल्या तुकाराम महाराजच्या हे ते ते नाव मला काय लक्षात आहे ना, बरं ते म्हणता माझ्या मुकोडा चोरीचं माझ्यावर प्रश्न म्हणला तुम्ही, ते तुम्ही फक्त बातम्या देऊ नका, हे पर त्याची नोंद काढा ना तुम्ही. अरे तुला तर इकडे बघ, ए जितेंद्र आव्हाड तू इकडे बघ, तुझ्यावर हे करतो, तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत, ते तिथं तू भाई तुम बडे भाई सॉरी सॉरी म्हणलेला ते टाकतो मी मी खाली. अरे तू हायस्कुलाचा नेमका वंधारेचा समाजाचा नाहीस तू, आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे. आणि इकडे बघ ना, मी गोटू गीते लहान सहान माणूस आहे मी, आणि मला फाशी भेटल न भेटल, पण माझ्या दैवतचा विषय ते इकडे का करायला हो तुम्ही असं करूच नका ना तुम्ही. म्हणजे विनाकारण तुमच्या फक्त राजकारणामुळं की तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन गीते तो फरारच आहे आणखीन, आणि तुमच्या एक त्यामध्ये तुमचे कॉल रेकॉर्ड चेक करावं लागतील तुम्हाला. तुमचे इकडे बघा, ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त माझा जीवाभावाचा बापू आंधळे, आणि त्या त्याच वेळेस माझ्यावर दोन गोळ्या झाडल्या होत्या, आणि ते रिपोर्ट बी आहेत, ते आरपार झाली म्हणून मी जिवंत आहे फक्त. आणि अरे बाबा का, आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यावेळेस काही दिसलं नाही डोळ्यामध्ये, तुमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष होता ना, आणि त्यानंतर आता तुम्हाला इकडे हे व्हायले माझ्या विरोधातल्या केस इथं करणं. अरे माझ्यावर केस झालेल्या होत्या, त्यातले निर्दोष सुटलेलो मी, की विनाकारण तुमच्यासारखेच आहेत राजकीय नेते, त्यांनी माझ्यावर विरोधात केस केलेल्या होत्या. माझ्यावर कुणाचेच आणखीन कुठे सजा झाल्याच्या नंतर मला आरोपी करा ना तुम्ही. यातले फालतू धंदे सोडून द्या तुम्ही. जितेंद्र आव्हाड साहेब तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण असं मला वाटतंय की तुम्ही असं हे जातीवादाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही वंजारी समाजाचे नाहीतच तुम्ही. अरे बाबा त्याच्या फक्त त्याला हे करण्यासाठी त्या बबन गीतेला, बबन गीतेचा मी फिर्यादी मी तीनशे सात तीनशे दोन मध्ये, आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते हे, तुम्ही त्यासाठी हे करायला लावून तुम्ही त्यासाठी हे करू नका तुम्ही. त्या त्याला ये म्हणावं, पोलीस स्टेशनला ये म्हणावं, हजर होय म्हणावं, आणि त्यानंतर जे सीआयडी तपास होईल, सीआयडी तपास कुठं होणार आहे? ह्यांच्या विरोधात सीआयडीचा कुणी बोलत नाही, यासाठी समाज काहीच नाही तिथं, यासाठी नाही सीआयडी नाही, आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे परळी शहरला, तरी ते बबन गीते काय येत नाही. मग ते बबन गीते आरोपी मुख्य आहे ना, त्याच्यामुळे येतच नाही ते. आणि मग त्याच्या काहीतरी बोला ना तुम्ही जितेंद्र साहेब, बोला त्याच्या विरोधात त्याच्या काहीतरी न. जर असं आणखीन माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा, मी जीव देईल आणि चित्तीवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगालो की माझ्यावर जर माझ्यावर एवढा बदनामी करायला तुम्ही, मी जीव देईल, त्याचे कारणीभूत तुम्ही असताल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यानंतर महादेव मुंडे यांची ज्या पद्धतीनं क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आलेली होती त्या हत्येचे फोटोज हे गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना दाखवण्यात आले आणि हे दाखवल्यानंतर त्यांनी अक्षरशः डोक्याला हात लावला. इतके भयंकर प्रताप हे परळीमध्ये सुरू असल्याच्या बातम्या मध्यंतरी आल्या. त्यानंतर या सगळ्या प्रकरणी कसून चौकशी केली जाईल आणि जो कोणी व्यक्ती यामध्ये दोषी असेल त्याला दबोचलं जाईल, त्याला धरल्या जाईल हे फडणवीसांनी जाहीर करून टाकला. आणि त्यानंतर लगेचच त्यांनी एक एस आय टी स्थापन केली. त्या एस आय टीने मोठ्या प्रमाणावर तपासाची चक्र फिरवली आणि गोट्या गित्तेपर्यंत पोहोचण्यासाठी आता कसोशीने प्रयत्न ही सगळी मंडळी, पोलीस मंडळी करत आहेत. तर बीड जिल्ह्यातला कुख्यात आरोपी गोट्या गित्ते उर्फ माऊली मारुती गित्ते हा खून प्रकरणात मध्ये फरार आहे. मात्र त्याने व्हिडिओच्या माध्यमातून जितेंद्र आव्हाड यांना धमकी दिलेली आहे. ती काय धमकी आहे ते देखील थोडक्यात पहा. तर म्हणजे बीड जिल्ह्यातला कुख्यात आरोपी गोट्या गित्ते उर्फ ज्ञानोबा मारुती गित्ते हा खून प्रकरणात फरार आहे. महाराष्ट्रात संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मकोका अंतर्गत त्याच्यावरती कारवाई झालेली आहे. पोलीस त्याचा कसोशीने शोध घेतात. अशातच त्याने हा व्हिडिओ व्हायरल केला आणि शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांना धमकी देताना यामध्ये तो दिसतोय. त्याने नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहिलं तर तो म्हणतोय की जितेंद्र आव्हाड यांनी अनेकदा वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने गंभीर आरोप करत आलेले आहेत. यावरून गोट्या गित्तेने आव्हाड यांना इशारा दिलाय की जितेंद्र आव्हाड, तुमचे माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहेत, त्यात तुम्ही सॉरी सॉरी म्हणताना दिसत आहात, तुम्ही वंजारी समाजाचे आहात, तुम्हाला वाल्मिक कराड यांची बदनामी करणं महागात पडणार आहे, अशी धमकी गित्ते यांनी दिलेली आहे. तर पुढे बोलताना गित्तेने म्हटलंय की मी लहान माणूस आहे, मला फाशी होईल अथवा नाही, पण माझ्या दैवताला टार्गेट करू नका. तुम्ही धनंजय मुंडेंना टार्गेट केलाय. परळीत येऊन गरीब श्रीमंत कुणालाही विचारा की अण्णा कोण आहेत, ते सगळेजण त्यांना दैवत मानतात. मी आत्महत्या केली तर त्याचे जबाबदार तुम्ही असाल. जय हिंद, जय महाराष्ट्र असं या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळतं. या धमकीवर बोलताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील काहीतरी टिप्पणी केली, ते काय म्हणालेले ते एकदा बघा.
गोट्या गीते आम्हाला अनेक दिवस मला हे धमकी विमकी देण्याचं काम करतो. वाल्मिक कराड याचा उजवा हात म्हणून तो ओळखला जातो.
बापू आंधळे खून प्रकरणात देखील त्याचा सहभाग होता. केवळ इन्स्पेक्टर महाजन जे मस्साजोगला म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड झालं जेव्हा लपवाछपवीचे उद्योग झाले त्याच्यात जे इन्स्पेक्टर होते महाजन, तेव्हा ते परळी पोलीस स्टेशनला होते आणि त्यांच्याच त्यांनी गोट्या गीतेलाही वाचवण्याचं काम केलं. हा गोट्या गीते हा नाम म्हणजे नामचीन गुंड आहे, म्हणजे त्याचे काही असं काही घाबरणार बिबारणाऱ्यातला मी माणूस नाही आहे की त्याचं नाव घेणार नाही वगैरे. महादेव मुंडेच्या प्रकरणात देखील खुनाचा मुख्य सूत्रधार तोच आहे. आणि आता हे महादेव मुंडेचं प्रकरण त्यांची पत्नी ज्ञानेश्वरींनी लावून धरल्यामुळे सगळी गँगच अडचणीत आली आहे आणि त्याच्यात मोठ्या मोठ्यांची नावं येणार आहेत. कारण का तिला हे ऑफर कोणी दिली की बाबा तुझी बारा गुंठे जमीन ज्याच्यावरनं महा महादेवचा खून झाला ती जमीन तुझ्या नावावर करतो, तू हे प्रकरण बंद कर. तर त्यांना खूप काही स्पष्टता येईल की कोण खराचा आका कोण आहे. आणि वंजारी वगैरे सर्टिफिकेटची मला गरज नाही, मी ओरिजिनल वंजारी आहे, रक्तात वंजाऱ्याचं रक्त आहे. माझे आजोबा वारकरी होते, आमचं घराणं अतिशय धार्मिक होतं आहे. आणि वंजाऱ्यांची ओळख म्हणजे कष्ट, कष्टाचं दुसरं नाव वंजारी. वनात राहणारा म्हणजे वंजारी, वनात राहून उद्योग धंदे करणारा आणि पोट भरणारा म्हणजे वंजारी, डोंगर कपाऱ्यात राहणारा म्हणजे वंजारी. त्याची ओळख, त्याची म्हणजे त्याची जी प्रगतीचा आलेख आहे किंवा त्याचं जे तो कुठनं कुठे आला ह्याचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर समजेल वंजारी खूप मेहनती जात आहे. मुंबई सेंट्रलचा हमाल नव्वद टक्के हमाल वंजारी आहेत, कल्याणला नव्वद टक्के हमाल वंजारी आहेत, व्ही टी स्टेशनला नऊ. मुंबईच्या प्रमुख रस्त्यांवरती बार हिल, ब्रीच कँडी समोर तुम्ही कुठेही लुगडं नेसून किंवा पांढऱ्या कपड्यांमध्ये गांधी टोपी घालून भाजी विकायला बसलेले पूर्वी, आता नाही, आता बदलला काळ. शंभर टक्के वंजारी होते, शंभर टक्के वंजारी. माझी आजीही स्वतः लॅमिंग्टन रोडवर भाजीची टोपली घेऊन किंवा नऊवारी लुग साडी घेऊन घालून पा मांडी घालून भाजी विकायला बसायची. अशा कुटुंबातले आम्ही आहोत. आम्हाला हे काय वंजारींचं सर्टिफिकेट आहे, हे वंजाऱ्यांना बदनाम करून टाकलं या गँगने, उभ्या समाजाला बदनाम करून टाकलं, उभ्या सम समाजाला कोणाचा तरी विरोधक म्हणून उभं केलं. वंजारी कोणाचा विरोधकच नाही आहे. आपल्या मेहनतीवरती जगणारा आणि बीडच्या बाजूचे तर भगवान बाबाला मानणारे, भगवान बाबा म्हणजे सगळ्या समाजाला बरोबर घेऊन चालणारे. तेव्हा हे काय मला सांगतात वंजारी, मला बदनाम करून टाकलं नाही वंजाऱ्यांना.
तर मंडळी, हे होते जितेंद्र आव्हाड. जितेंद्र आव्हाडांनी आपण कुणालाही भीत नसल्याचं सांगितलं आणि वंजारी काय असतो वंजारी हे देखील त्यांनी यामध्ये सांगितलं. गोट्या गीते हा अट्टल गुन्हेगार आहे, त्याचे बंदूक फिरवतानाचे व्हिडिओ व्हायरल होतात. त्याने याआधी देखील माझ्याबद्दल अर्वाच्य भाषा वापरली होती आणि असे दोन तीन जण आहेत, अशा धमक्यांना मी घाबरणारा नाही असं जितेंद्र आव्हाड म्हणतात. यांना एवढा माज येतो कुठून असा देखील ते प्रश्न विचारतात. हे कोण मला प्रमाणपत्र देणार वंजारी असण्याचं? आणि हे सांगत असताना वंजारी कोण आहेत, काय आहेत, कसे आहेत याचा देखील इतिहास त्यांनी सांगितला. आम्ही वनामध्ये राहणारे आहोत आणि कष्ट करणारे आहोत. आमचे पूर्वज, आमचे आई वडील हे कष्ट करणारे होते. बीड जिल्ह्यात भगवान बाबांचं प्रस्थ आहे आणि भगवान बाबा काही एका समाजाचे एका जातीचे नव्हते, ते संपूर्ण समाजाला सम-, सोबत घेऊन चालणारे होते. आणि हे कोण प्रमाणपत्र देणार की मी वंजारी आहे का नाही म्हणून? त्याचबरोबर ते असं देखील सांगतात की माझी आई, माझी आजी या त्यावेळेस भाजी विकायच्या आणि आजही आजही मुंबईच्या वेगवेगळ्या स्टेशन्सवरती हमाली काम करणारे, पांढऱ्या टोपीत दिसणारे, पांढऱ्या शर्टमध्ये दिसणारे, पायजाम्यामध्ये दिसणारे जे कोणी मंडळी आहेत त्यातले कित्येक जण हे वंजारी समाजातले आहेत, कष्टकरी आहेत, कष्टाने भाकर कमवतात. माझ्या माय मावल्या या माळवं विकून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी कष्ट करत आहेत आणि असा हा आमचा कष्टकरी वनात राहणारा वंजारी समाज. आणि या वंजारी समाजाबद्दल तुम्ही असं बोलताय आणि तुम्ही कोण आहात की तुम्ही मला प्रमाणपत्र देणार आहात? अशा आशयाचा सवाल तेव्हा जितेंद्र आव्हाड यांनी विचारला. तर मी काय यांना विचारून वंजारी झालोय का हे देखील ते विचारतात. ते पुढे सांगतात की अरे मी खानदानी वंजारी आहे, वंजाऱ्यांना बदनाम करू नका. वंजारी कष्ट करणाऱ्यांची जात आहे, जमात आहे आणि मी त्या कष्ट करणाऱ्याच्या घरात जन्माला आलेलो आहे आणि वंजारी म्हणून जन्माला आलेलो आहे. मी खून करून, बंदुका दाखवून, जमिनी हडपून वंजारी झालेलो नाहीये. माझ्या जातीबद्दल मला प्रचंड अभिमान आहे. मी अशा धमक्यांना घाबरत नाही. यांना सत्तेचा माज आलेला आहे. असे अजून तीन व्हिडिओ मी देऊ शकतो असंही आव्हाडांनी यावेळेस म्हटलेलं आहे. तर मंडळी, गोट्या गीते आणि आव्हाड यांच्या दरम्यान चाललेला हा गलगीतुरा किंवा गोट्या गीतेने कशा कशा पद्धतीने जितेंद्र आव्हाड यांना या व्हिडिओच्या माध्यमातून धमकावण्याचा प्रयत्न केलाय ते देखील समोर आलाय. जितेंद्र आव्हाड यांनी देखील गोट्या गीतेचा समाचार घेतला. या सगळ्या गोष्टी आता समोर ठेवलेल्या आहेत आणि या सगळ्यांच्या बद्दल मंडळी तुम्हाला काय वाटतं आहे, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.